लहानपणी आपल्या घरी पाहुणे यायचे. आपले आई बाबा त्या पाहुण्याच्या लेकराच्या हातात काही पैसे द्यायचे. जाताना ते पाहुणे तेच पैसे आपल्या हातात द्यायचे. कदाचित तुम्हाला संदर्भ कळाला नसावा. सरकार म्हणजेच ते पाहुणे आणि आपण म्हणजेच जनता. तुमचा खवा तुम्हीच खावा असं सरकार आपल्यासोबत नेहमीच करतं आणि हे दिसून येतं ते मोठेपणा साधताना त्यांच्या योजनेमधनं. नमस्कार, मी पूजा सरिता संजय जायभाये. सरकारने लावलेली जनतेची थट्टा आणि मग ह्या योजनेसाठी पैसा येतो तरी कुठून, विषय तुमच्या समोर मांडतीये. खरं तर योजना देऊ नका असा आमचा मुद्दा मुळीच नाही. महाराष्ट्रावर जवळपास आजच्या घडीला बघितलं तर 7.5 लाख कोटी एवढं कर्ज आहे. मग 12.5 कोटी जनसंख्या असलेल्या या महाराष्ट्रात प्रत्येक नागरिकावरती 60,000 एवढं कर्ज आहे असं म्हणायला वावगं वाटणार नाही. अशी परिस्थिती असताना जवळपास 2.5 लाख महिला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतात. यावर मग सरकार जवळपास 43,000 कोटी एवढा खर्च करतंय आणि सध्या सत्तेत असलेले आणि विरोधी पक्ष असं प्रतिपादन करतात की आम्ही सत्तेत आल्यानंतर 2100 किंवा मग 3000 रुपये असं प्रति महिला प्रति महिना देऊ. मग जर असं होत असेल तर 2100 रुपयाने जरी धरलं तरी 63,000 कोटी आणि 3000 रुपयाने धरलं तर 90,000 कोटी एवढा खर्च येतो. अगोदरच महाराष्ट्र कर्जात डुबालेला आहे आणि मग जर असं असेल तर हा महाराष्ट्र कंगाल तर होणार नाही ना? महाराष्ट्राला विकासाकडे कोण नेतं, यापेक्षा महाराष्ट्राचं कमी वाईट कोण करतं याकडे जनतेने लक्ष द्यायची गरज आहे. गेले कित्येक वर्ष सोयाबीनचे भाव वाढलेले नाहीत. सोयाबीनला लागणारा उत्पादन खर्च, खत असो किंवा मग मनुष्यबळ याचे देखील भाव वाढलेत. मग सोयाबीनचा भाव का वाढत नाहीये? एवढंच नाही तर 100% योजना शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचायला हवी, तर ती योजना भ्रष्टाचारांच्या खिशात मात्र लवकर पोहोचते आणि मग निवडणुकीच्या वेळी आश्वासनं द्यायला सरकार मात्र हजर. मग हे पैसे येतात तरी कुठून, हा प्रश्न सरकारला विचारायला हवा तो जनतेने. हे पैसे येतात ते गोरगरिबांच्या टॅक्समधनं. एवढंच नाही तर छोट्या छोट्या वस्तूंवरती कर आकारला जातात, महागाई वाढवली जाते आणि ते पैसे गोळा होऊन सरकारचा मोठेपणा म्हणजेच योजना काढल्या जातात. धन्यवाद.